हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल तर बघितलं असेल तर. चला तर आता पोरं तर शाळेत गेलं होतं, त्याच्यामुळे मी तर त्याला सकाळी हे शाळेत सोडून बाहेर गेले होते. म्हणून आमच्या खूप दिवसापासून ना अशा घराच्या ज्या काही विंडोज ना त्याचे ना ते जे काही चाक आहेत ना ते पूर्ण असे खराब होऊन गेले होते. त्याच्यामुळे ना ते काय आम्हाला इकडून इकडे ढकलण्यासाठी ना खूप जोर लागावा लागत होता, ताकद लावावं लागायची. कारण की स्लायडिंग पूर्ण स्लायडिंगची पूर्ण वाट लागायला नको म्हणून की खूप दिवसापासून यांना बोलत होते, पण त्या लोकांना काही टाईमच भेटत नव्हता. त्याच्यामुळे खूप दिवसापासून त्यांना आज टाईम भेटला. आणि इथे बघा, आणि त्यांना हे विंडोज काढणं आमच्या इथे ना खूप मुश्किल होत होतं, कारण की का घरामध्ये दोन्ही साईडने दोन झोळे असे बांधून ठेवलेले आहेत. कारण की ते आणि विंडोजचे आहेत पण खूप मोठी होती, त्याच्यामुळे त्यांना खूप तिथं त्रास होत होता. तरी म्हटलं की आज तरी पण थोडं समजून घे, कारण लहान मुलं असेल ना तरी ते सगळं पसारा होतच असतो, ते काही सांगायची कोणाला गरजच नसते. मग इकडे बघा, आणि ह्यांनीच आणले होते. आम्ही जे काही चाक आहेत ना ते आम्ही स्वतःच घेऊन आलो होतो आणि ह्यांना फक्त ना बसवण्यासाठी बोलवलं होतं. तर इथं बघा एका साईडला आता उन्हाळा लागला म्हटल्यावर ना सकाळी 11 वाजल्यास ना ऊन लागायला सुरू होतं. आमच्या घरामध्ये ना 4च्या नंतर एवढं ऊन लागतं की विचारूच नका, कारण आता एवढा उन्हाळा कडक जातो आहे ना, मला तर काय आता सहन पण होत नाही आहे. तरी पण ना उन्हाळ्यात ना सब्जाचं पाणी पिलेलं कधीही चांगलं. आणि त्याच्यामुळे मी तर रोज ना डेलीमध्ये ना असं कोकमचं सरबत पित असते. इथे बघा त्या लोकांची इथे बॅग होती, मग त्या बॅगमध्ये त्यांनी इथे काय ड्रिल वगैरे मशीन वगैरे आणली होती. कारण घाबरते हो. घाबरते कोण घाबरते? राणी घाबरते. ना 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 नाही. इथे बघा घरामध्ये ते काही ठोकण्याचं काम चालू होतं, तर बाळ खूप घाबरत होतं. तरी पण आमचं हे भाड्याचं घर होतं, तेव्हापासून आम्ही ह्या घरामध्ये ना एवढी साफसफाई ठेवत होतो की जणू काय स्वतःचंच घर आहे असंच आम्ही ती साफसफाई ठेवत होतो. आणि हे पूर्ण असे ती काय ज्या काही पट्ट्या बाहेर ठेवलेल्या दिसत असेल पाठीमागच्या साईडने त्यांनी ठेवलेल्या आहेत, त्या पट्ट्या ह्या आम्ही ना जे आपली हेअर ड्रायर आहेत ना त्यांनी पूर्ण घाण निघून जाते. त्या हेअर ड्रायरने ना त्या पट्ट्यामधली पूर्ण घाण आम्ही काढत होतो. आणि आमची रूम मालकीण होती ना ती पूर्ण अशी ना ते काही लक्षच देत नव्हती, त्याच्यामुळे आम्हीच त्याचं काम करून घ्यावं म्हटलं की आम्ही त्याच्यामुळे हे काम करून घेतलं होतं. आणि ते काही म्हणजे इथे बघत असाल ना आधीपासून ना ह्याला दुसऱ्या लोकांनी खूप जास्त खर्च सांगितला होता. रूम मालकीने तर ह्या आमच्या घराकडे तर जास्त काही लक्षच देत नव्हती. मग इकडे बघा आमचं पिल्लू ना असं वरती खेळत होतं, कारण हे खाली तर खूप पसारा ठेवला होता, त्याच्यामुळे ना त्याला खाली पण सोडता येत नव्हतं, कारण की ते जे काही घाण आहे ना ते पूर्ण असं बाळांना, ते पण छोटं आहे, कारण ते काही खायला बसले, कारण की आता त्याला त्याचे दात येते म्हटल्यावर त्याचे दात खूप सळसळ पण करत आहे.
त्याच्यामुळे तो काही चावत असतो आणि पूर्ण आता ना अशी घरामध्ये पूर्ण घाण घाण होऊन गेलेले आहे. आणि तिथे ना तो असं खूप घाबरत होता, हे नवीन लोक आलेले आहेत. त्याच्यामुळे आज तो पहिल्यांदाच असा त्या टेडीसोबत टाईम स्पेंड करतो आहे, कारण की आज त्याला माहीत होतं की आज कोणीतरी आलं आहे, काहीतरी काम चालू आहे. आणि तो मला तर काही सोडूनच जात नव्हता, सतत माझ्या शेजारी बसत होता. आणि आमचं बाळ आता बघा तसा ह्या 9वा महिना चालू आहे, तरी ते बघा त्याचे केसाला अशी पोनी बांधलेली आहे आणि पोनी टेल पण त्याची खूप छान येते. आणि आपण ना बाळाशी थोड्याशा गप्पा मारायच्या आईनी, कारण की बाळाची ना प्रतिक्रिया काय येते काय नाही लगेच समजून जाते. आणि प्रत्येक गोष्टीची आपण बाळाला ओळख करून द्यायला हवी. इथे बघा मी त्याला सांगते हा टेडी बाबू हे हे आणि इथं रॅबिट आहे, हा मंकी आहे, हे ते एलिफंट आहे, म्हणून तो ना खूप छान अशी रिॲक्ट करत होता आणि त्याची रिॲक्शन काय हे पण समजत होती. आणि त्याला मी काय बोलत होते ना त्याच्याकडे तो परिपूर्णपणे लक्ष देत होता. आणि इथं Finally त्यांनी ह्या ग्रिल लावलेल्या होत्या आणि ग्रिल पण खूप छान बसल्या होत्या. आणि तिन्ही रूममधल्या ग्रिलचं काम चालू होतं. आणि हे काम करत करत ना आम्हाला 1-1.5 तास गेला. आणि मी नंतर बाळाला आणायला गेले स्कूलमधून, त्याला स्कूलमधून आल्यानंतर मग ह्यांचं काम झालं. तर मी नंतर काही व्हिडिओ बनवलंच नाही, म्हणून हा दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ बनवत होते, कारण की आज दुसऱ्या दिवशी ना पूर्ण असं काही टाईम भेटत नाही मला. मुलं असेल ना छोटे छोटे, त्यातून टाईम काढणं खूप महत्त्वाचंच आहे. कारण मी यूट्यूबसाठी तर माझ्या काही झालं तरी चालेल, पण मी रात्री खूप लेट का होईना, आज ना उद्या यश मिळत असतं, त्याच्यामुळे मी प्रयत्न तर माझे काही सोडतच नसते. तरी पण मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ बनवत असते, कारण की दोन्ही पण माझे छोटे छोटे मुलं आहेत, ते काही ट्रायपॉड खाली ठेवत नाहीत आणि मोबाईल पण नाही. तरी पण मी ते झोपल्यानंतर मला जो काही टाईम भेटतो घरातून कामं झाल्यानंतर, तो टाईम मी फक्त यूट्यूबसाठी देत असते. बाकी कोणत्याच गोष्टीमध्ये मी आणि कोणाकडेच लक्ष देत नाही, कारण की मला यूट्यूबचे ब्लॉग बनवणं हे मला खूप जास्त प्रमाणात आवडतं. आणि चला तर मग इथे आज दळण संपलं होतं, तर दळण म्हटलं की आज जे काय कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की बाळाला मिळाले ते गहू, आणि ते मी 2 किलो गहू आणि माझे इथले हे बघा हे गावरान गहू आहे पोत्यामधले, कारण की मी अशी एकदाच गोणी आणून ठेवते, कारण की बार बार जायला होणार नाही आपल्याला, कारण की लहान मुलं असेल ना त्यातून टाईम काढणं कोणत्याच गोष्टीसाठी पॉसिबल नसतं, कारण आई आणि मूल ह्या दोघांना ना एकमेकांपासून तर खरंच सुटकाच भेटत नाही. मूल कोणाकडे जात नाही आणि आई त्याला सोडून कोणाजवळ जाऊ शकत नाही, हे असं होऊन जात असतं. मग मी म्हटलं कोणाला देण्यापेक्षा आपण दोन्ही मिक्स करून थोडे दिवस अजून खाऊया. आणि ते बघा माझं आता ना गावरान गहू पण थोडेच राहिलेले आहेत, पुढच्या महिन्यात जाईल एवढेच राहिलेले आहेत. आणि ना आत्ता तरी आत्याची मुलगी आलेली आहे, ती तरी बाळाला सांभाळते आहे, पण त्यातून पण मला ना आत्ता कुठेतरी मला रेस्ट भेटतो आहे, नाही तर काय आराम करायला पण भेटत नाही. ना एकटंच असेल ना तर खूप दगदग आणि धावपळ होऊन जाते, त्यांना झोपवण्या खाण्यापिण्यात आणि त्यांच्याकडे लक्ष देण्यातच माझा दिवस पूर्ण कामात निघून जातो. आणि बाकीचा जो काही 5-10 मिनिट टाईम भेटतो तर मी तो यूट्यूबमध्ये स्पेंड करते.
तर इथे बघा ना, दळणामध्ये ना असं थोडंफार पाकडून घेतलं, कारण की जे काही किडे आहेत ना ते पूर्ण निघून जायला हवेत. काही सुपाने तर मला व्यवस्थित पाकडायला येत नाही. आणि घरामध्ये तो उन्हाळा ना एवढा जाणवतो ना, मला खूप त्रास होत होता आणि घरात ना असं बसू पण वाटत नाही, कारण मला आत्तापासून उन्हाळा लागायला लगेच सुरुवात होऊन जाते. कारण की आत्ताही रात्री ना झोप पण लागत नाही, एवढी उन्हाळी लागते आणि खूप जास्त जास्त त्रास होऊन जातो. तर बघा इथे ना माझं दळण वगैरे केलेलं आहे. तर आता मला झाडू वगैरे मारायचं आहे. तर इथे बघा ना, ते जे काही कचरा आहे आणि त्याचे जे काही किडे वगैरे आहेत ते मी पूर्ण असे एका ह्याच्यात भरून ठेवणार आहे, कारण की आणि मला आता घर पण पुसायचं आहे. आपले आहेत छोटे बाळ, ते काही ना काही खालचं खात असतं, म्हणून ते गव्हाचं आणि थोडंसं पीठ वगैरे ते अंगाला लागेल म्हणून मला ना अशी रोज 2-3 टाईम, 2 टाईम तरी मी पोछा मारत असते घरामध्ये. आणि तर Finally तर माझं सगळं दळण वगैरे केलेलं आहे. आणि आता बाहेर बघा, तर आमच्या इथे ना गॅलऱ्या खूप खूप मोठ्या आहेत, त्याच्यामुळे ना घरामध्ये छान असं सूर्यप्रकाश येतो. आणि इथे बघा, मी इथे ना एका साईडला बिर्याणी बनवून ठेवली होती आणि हा जो कचरा आहे ना तो मी एका थैलीमध्ये भरून असं पूर्ण पॅक बंद अशी गाठ मारून ठेवणार आहे, कारण की ते किडे बाहेर यायला नकोत. आणि नंतर मला जे काही किचनवरचे भांडे वगैरे घासायचे होते ते पण मी घासून घेणार आहे. चला तर माझा आजचा मी व्हिडिओ इथेच एंड करणार आहे. माझा व्हिडिओ प्लीज तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.